So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण आलो आहोत Kumbharwada, म्हणजे इथं दिव्याचं मार्केट आहे. जे दिवा असतो ना, आपण घरोदारी लावतो, तो दिवा मार्केट आपण बघण्यासाठी आलो आहे. स्पेशल दिवाळी ऑफर म्हणून बघायला आलो आहे. इथं सगळ्यात कमी भावामध्ये दिवे मिळतात आणि हे कुंभार मार्केट आहे. कुठे सायनला उतरायचं, सायनहून 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे, तिथून चालत यायचं. आम्ही तिथंच जातो आहे. बघा, हे समोर आहे कुंभार मार्केट, सगळं दिवाचंही दिसतंय तुम्हाला. तिकडेच आपण जातो आहे. तर चला, व्हिडिओमध्ये शेवट पण तुम्हाला सगळे दिवा दाखवतो, कसे काय आहे, प्राईज आहे काय आहे. चला, आणि आपल्या संगती मित्र आले आहेत आपले अक्षय मोरे, यांचं सिद्धार्थ मोरे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आपल्या खूप मेहनत करतात. तर चला आपण जाऊया.
चुनावटीवरून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर हे Kumbharwada आहे. कुंभारवाड्यातून तुम्हाला चांगले स्वस्त आणि मस्त दिवे भेटतात. आपण तुम्हाला दाखवत आहे बघा, एकदम स्वस्त आणि चांगले सुंदर, एकदम सुंदर, एकदम भारीतले दिवे.
बघा मित्रांनो, हा दिवा भेटतोय 25 रुपये फक्त.
सुंदर सुंदर मार्केट आहे दिवेचे.
25 म्हणजे सगळं सेल भावामध्ये तुम्हाला दिवे भेटतील. ह्याच्यावर प्राईस तर नाही लिहिले, पण आहे चांगले ब्रँड इथं मार्केट आहे मित्रांनो, आणि इकडेच दिवे बनवले जातात.
किती बाजू
होलसेल भावामध्ये पण तुला मिळतील इथे.
1 रुपयापासून चालू
हे बघा, लाईनीमध्ये यांचं दिवा मार्केट आहे. हे Kumbharwada आहे पूर्ण, इथं बनवले जातात दिवे स्वतः, म्हणून इथं होलसेल भावामध्ये तुम्हाला सगळं मिळलं जाईल. पाहू शकता
भारीतले दिवे बघा, एकदम भारीतले 1 रुपयापासून प्राईस आहे ते.
तुम्ही दिवे बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत.
भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे.
हे बघा मित्रांनो, हा दिवा बघा कशा प्रकारे. हा तर तुम्ही बघितला असेल सगळीकडे किती भारी डिझाईन केलेले पाहू शकता डिझाईन. आणि हे बघा तुळशी, जे आपल्या घरादारामध्ये समोरच्या तुळशी असते ते आपण कशा प्रकारे हे बनवले आहे दिवाचा आकार पाहू शकता किती सुंदर प्रकारे. पूर्ण दिवा मार्केट आहे, तुम्हाला दाखवतोय पूर्ण दिवा पंती सगळं मिळतं इथं.
भारीतले पंचायत आणि पावलावर दिवे बघा,
तर प्राइस तर दिली नाही, पण सगळे कमी भावात तुम्हाला मिळू शकतात होलसेल भावामध्ये, जास्त महाग नाही.
पंक्ती दाखवतात.
होलसेल भावामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. अजून बरेच दिवस बाकी आहे. आज आहे 15 तारीख आणि 19 तारखेपासून दिवाळी सुरू आहे. हे बघा दिवे किती सुंदर सुंदर आहे पाहू शकता. हे किती सुंदर दिवे आहेत तुम्ही बघा मित्रांनो.
खूप वेगळ्या वेगळ्या भेटतात 20 रुपयाला.
खूप म्हणजे खूप छान छान असे दिवे तुम्हाला दिसत आहेत इथं,
होलसेल मार्केटला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो कंदील
पाहू शकता.
सुंदर सुंदर पंचायत, एकदम वाढलेले पंचायत. तुम्ही नक्की विजिटिंग करा 2-3 दिवसात. तर आता बघितलं तर एकदम डेकोरेशन केलेले, एकदम वाढलेले डेकोरेशन केलेले पंचायत, एकदम वाढलेले डेकोरेशन केलेले.
हे बघा मित्रांनो, इथं देवाच्या रूपामध्ये दिलंय, गणपती आणि देवी आहे, किती छान छान बनवलेत.
आणि बाजूला एकदम मोठं आणि
हे वर्षीची दिवाळी एक आयकॉनिक दिवाळी म्हणून साजरे करणार सगळे
बारीक पंथी एकदम महाग भेटते ते. आता कुंभारवाड्यात आला तर स्वस्त आणि मस्त माल भेटणार.
भारतवासी.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहेत. आणि हे किती डझन आहे हो? नक्की येऊन विजिटिंग करा. त्या 2-3 दिवसात दिवाळी चालू होईल, त्याचं पब्लिक येणार आहे. तुम्ही नक्की येऊन विजिटिंग करा यांच्याकडे. चांगल्या क्वालिटीले पंत्यात.
ही पंथी बघा मित्रांनो किती सुंदर दिसते. अशा वेगवेगळ्या पंत्या घ्यायची गरजच नाही, एकच पंथीमध्ये तुम्हाला 4-5 पंत्या अशा मिळतीलच. पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा पंत्या येत आहेत, तुम्हाला बघायला मिळतात. या वर्षी दिवाळी तुम्हाला एक आयकॉनिक म्हणून साजरे करायला मिळणार आहे. हे कुंभार मार्केट तुम्हाला मिळणार Sion इथून उतरायचं, सायनला येऊन वेस्टला यायचं मित्रांनो. पाहू शकता किती सुंदर सुंदर पंत आहे, सगळं बनवलं जातं इथं पंत्या वगैरे. इकडं मार्केट आहे आणि कारखाना सुद्धा देखील इथंच आहे. तुमची जिकडे नजर जाईल ना तिकडे तुम्हाला मित्रांनो दिवे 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 नुसते बघायला मिळणार आहेत. तुम्हाला दाखवले बघा, हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दिवे बघायला मिळतात आहेत, पाहू शकता. आणि इथं तर रेडीमेड दिलतं आहे, त्यामुळे रेडीमेड तुम्हाला मेणबत्तीचे मेण टाकून दिलेलं आहे. तुम्हाला इथं तेल टाकायची गरज नाही, पण हे काय 1-2 दिवस चालते, नंतर याच्यामध्ये तेलच टाकावं लागणार आहे. पण तरी पाहू शकता किती सुंदर सुंदर दिवे आहेत. हे आपल्या मोरे साहेब 2 पीस घेत आहेत आपल्या या दिव्याचे. कितीला दिले ते? हो मोरे साहेब. मित्रांनो बघा किती कमी भावामध्ये 5ला 2 पणत्या आहेत, फक्त 5 रुपयाच्या 2 पणत्या. पाहू शकता हे मेहनत पण किती लागते, पण तरी पण त्यांनी इथं होलसेल भावामध्ये त्यांनी विकायचा प्रयत्न केलेला आहे, कारण इथं कारखाना आहे, इथं बनवला जातात स्वतः. तुम्ही पाहू शकता इकडे आपल्या मोरे साहेबांनी घेतलंय 5ला 2 पणत्या. ही पण ते तुम्ही तिकडे बघितलीच आहे, आता तुम्हाला दुसऱ्या प्रकारची नवीन दाखवतोय. हे बघा, हे एक नवीनच पंथी दिसते तुम्हाला, किती सुंदर सुंदर पंथ्या दिसतात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, नवीन नवीन प्रकारच्या. एक आयकॉनिक दिवाळी तुम्हाला बघायला मिळणार आहे या वर्षीची, पाहू शकता. आणि तुम्ही ते वृंदावन म्हणजे आपल्या तुळशी बागात आपण तुळशी लावतो त्या, हे बघा हे मोठ्या प्रकारचं आहे, तर मोठं असं बनवून दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तिकडं आपण बघितलं ते छोटं आहे आणि हे मोठं आहे बघा, सेम तुळशीसारखंच बनवलं आहे, ज्यामध्ये आपण तुळशी लावतो घरादाराच्या समोर, त्याच्या प्रकारे दिवे आहेत. आणि याच्यामध्ये रेडीमेड मेणबत्तीचं मेण टाकून दिलेलं आहे. ते मेण काय 1-2 दिवस राहील, नंतर आपल्याला तेलात टाकायचं आहे, पण एकदम भारी प्रकारचं दिलं आहे, पाहू शकता.
इकडे बघा, हे एक जे असं असतं ते हिंदू परंपरेमध्ये, ते किती सुंदर दिसतंय तुम्ही पाहू शकता.
हा, चालेल. येतो घेतो. ओके ओके ओके, चालेल.
एक नवीन नवीन प्रकारचे तुम्हाला इथं मेणबत पंत्या बघायला मिळतील. कंदील, कंदील नाही, पंत्या, दिवे, सगळं तुम्हाला नवीन नवीन प्रकारचं तुम्हाला इथं बघायला मिळत आहे, पाहू शकता.
नाही, अजून नाही. बाय, मी चार्जिंग होतं ते. Bye bye.
हे बघा, इथं लाईनीमध्ये दिवा मार्केट दिसतंय. इथे सगळे दिवा विकतात आणि आतमध्ये सगळं कलाकार चालू आहे बघा, त्यांचं पॅकिंग करणं चालू आहे. इथे सगळे स्वतः बनवतात दिवे.
क्या तो तुम्हाला क्या तो दिवे लेके आए इधर.
अरे क्या चाहिए तुमको?
करा एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे, एकदम भारी आणि होलसेल मार्केट भेटते, नक्की विजिट करा.
हे बघा मित्रांनो, ते आपण बघितले ते 80 रुपयाचे आहे. महाग आहे पण भारी पण आहे, पाहू शकता. हा आपला दिवा विकणारा एक सदस्य
हे बारके बारके दिवे बघा, 5 रुपये डझन आहे.
पाहू शकता.
डझन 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 कसं म्हणे?
इथं मटका पण दिवाचा नाही, दिवा असेल किंवा काहीतरी असेल, पण किती छान सजवलाय पाहू शकता.
हे बघा, बारके बारके दिवे पण आहे यांच्याकडे, बारके दिवे, एकदम भारीतले दिवे.
किती छान आकार दिलेला आहे या मटक्याला.
ते स्वतः बनवतात आणि बनवून विकतात ते. कुंभारवाडा म्हणजे फेमस गल्ली कुंभारवाड्याची आणि एक फेमस गल्ली, एकदम फेमस गल्ली कुंभारवाड्यातली.
एक वेगवेगळ्या प्रकारचा आकार दिलेला आहे, पाहू शकता.
एकदम दिवे बघताय, एकदम भारीतले सुरेख दिवे
किती सुंदर सुंदर आहेत. हे काय इथं श्री दिलेले आहे, आतमध्ये श्री लिहिलेलं आहे. किती सुंदर सुंदर असा आकार दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
कुंभारवाड्यातले, एकदम भारीतले दिवे. मरकी बघा, बारके बारके मरके, एकदम बारकी मरके, बारीक मरके विक्रीला ठेवले तिथे.
खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि तिथं समोर बघा छोट्या देवी गणपतीच्या मूर्त्या आहेत,
तिथे गणपती आणि सरस्वती पण दाखवली बघा, विक्रीला ठेवली गणपती
पाहू शकता. आणि ते मोबाईलचं दुकान आहे, तिथं नाही बघायचं आपल्याला. आणि इकडं बघा लाईनीत दिवा मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. जाऊया आपण पुढे, पुढे पण जाऊया, चला. हे बघा मित्रांनो, दिवाला हात लावून लावून लाल झालेत, म्हणजे आत्ताच मार्केटमधून काढलेत, आताच त्यांनी तयार केलेले दिवे तुम्ही पाहू शकता.
मार्केटिंग करून
पूर्ण लालम लाल दिसत आहेत. मटके पण सध्या आहेत, कोणाला पाणी प्यायला मटके पाहिजे असेल तर घेऊ शकता. आणि दिव्याचे तर तुम्हाला इथे दिसतच आहे, किती सुंदर सुंदर बनवलेलं आहे. काही दिव्यांना आकार दिला आहे, काही दिव्यांना तसंच ठेवलं आहे. हे बघा इथं बनवलं जातात श्री चामुंडा आर्ट पॉट्स म्हणजे मटके घडवणारा दुकान पाहू शकता.
म्हणजे बघा, मडके मडके स्वतः बनवून ते विकते. बाकी प्राय
हे बघा इकडं घडवले जातात मटके, काय काय घडवतात पाहू शकता.
तिथे स्वतः बनवतात मडकं, मडकं बनवून स्वतः विकतात.
सगळे Gujarati family, Marathi family, Marwari family सगळे असतात. मराठी लोक कुंभारवाडा म्हणजे मराठीपासून सुरू झालेलं आहे मडकं बनवणं, पण आता सगळे बनवतात. पहिलं होतं की पहिलं कुंभारी लोकच, कुंभार जे असतील तेच घडवतील, पण आता तसं काही राहिलेलं नाही. आता कोणी पण बनवतात, ज्याला बिझनेस करायचा आहे, त्याला व्यापार करायचा आहे, ते कोणी पण बनवतात, पाहू शकता.
पक्का माल बघा,
हे बघा मित्रांनो, इथं सगळा कच्चा माल आणून ठेवला, पाण्यामध्ये बनवतात ते.
त्याचा माल म्हणून म्हणतात ते पक्का माल.
हे बनवतात आता पंती तयार करतात.
सगळं इथं तयार करतात. इथून ते सगळे माल पोहोचवतात इकडं तिकडं.
पंत्या भारीतले
पाहू शकता या गोण्यामध्ये सगळे दिवे पंत्या आहेत.
कुंभारवाड्यात भारीतले पंत्या, पंत्या भारीतल्या पंत्या आहेत.
या आजी इथं बसल्यात विकायला. पाहू शकता त्यांना
तिथे बाजू असते नाही, मोठी मोठी साईज बघा आपल्या चॅनल दाखवता एकदम भारीतले पंती, एकदम भारीतले पंते.
सगळ्या प्रकारचे साईज आहे. हे बघा, ही वेगळीच पंथी आहे.
पण वेगळे वेगळे टाईपचे पंत्या, वेगळ्या टाईपच्या पंत्या, दोन पंत्या, तो पंती किती काय?
ते आजी आपल्याकडे कशी बघते बघा. हे पंते बघा,
50 रुपये दोन आहे, 50चे दोन आहे पंत्या. त्यांचं होलसेल मार्केट तुम्ही नक्की व्हिजिट करा.
50च्या दोन जास्त महाग नाही.
मग कोणाला मार्केट करायचं असेल ते नक्की व्हिजिट करा.
पाहू शकता आपण जिथं जाणार तिकडे आपल्याला पंत्या बघायला मिळणार आहेत. किती छान छान पंत्या त्या बघा, लाल लाल.
स्वतः विकतात कुंभारवाड्यात,
हे आत्ता आत्ता काढलेलं आहे असं वाटतंय बघा, लाल लाल दिसतंय, आपल्या हाताला पण लाल लाल लागलेलं आहे.
शॉपिंग करायचं असेल तर कुंभारवाडा बेस्ट वाटला तुम्हाला,
पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा आकार दिलेला आहे पंत्यांना.
तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हे कलर म्हणजे ह्या नवीन काढलेले आहेत. हे बघा, हात बघा कसे लाल झालेत. आणि हे त्या पॅकिंग केलेलं आहे, डिझाईन वगैरे देऊन पॅकिंग केलेल्या पंत्या त्या.
म्हणजे
ह्या पंत्या कमी भावात असतील, ह्या जरा महाग असतील, कारण याला मेहनत घेतली आहे ना. मेहनत तर याला पण गेले, पण याला डिझाईन वगैरे दिली आहे. पाहू शकता तुम्हाला जसे पाहिजे तसे तर तुम्हाला पंत्या बघायला मिळतात. हे बघा, इथं दिलच्या आकारामध्ये पंथी आहे बघा, दिल, हृदय, किती सुंदर सुंदर डिझाईन आहे. हिरे डायमंड वगैरे लावलेले. हे बघा, हे 10 रुपये आणि 30 रुपये, म्हणजे फरक आहे. हे बघा मित्रांनो, आपण दुसऱ्या ठिकाणी आलोत, म्हणजे तेच लाईनीमध्येच आहे. इथं बघा एक दुकानच आहे, अभिषेक आर्ट आर्थन पोट, म्हणजे मटके बनवणारा, पंत्या बनवणारा दुकान. पाहू शकता किती सुंदर सुंदर पंत्या बनवतात.
हे बघा एकदम भारीतले कंदील आहे, इथे पंत्या बनवून भेटतात. नक्की व्हिजिट करा. कुंभारवाड्याच्या बाजूला
हे दुकानच आहे एकदम, दुकानामध्ये तुम्हाला पंत्या वगैरे सगळं बघायला मिळतील. धारावीच्या पुढे आहे मित्रांनो. सायनला उतरायचं 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे. इथं चालत यायचं, धारावी साईडला उतरायचं. सायनला तुम्ही आले ना, ही बिल्डिंग तुम्हाला दिसेल बघा. तिथून आपल्याला लांब लचक तिथून ही बिल्डिंग दिसणार. मग या बिल्डिंगच्या समोर समोर यायचं चालत. तुम्ही इथं कुठे पण आले ना सायनला, तर धारावी साईडला उतरा, तिथं तुम्हाला सांगतील कोणी पण. पंत्याचं कुंभारवाडा कुठे आहे, कुंभारवाडा विचारा, तुम्हाला चांगलं कमी दरामध्ये मेन पंत्या दिवे तुम्हाला भेटतील. होलसेल भावामध्ये पाहिजे विकण्यासाठी किंवा घरचे वापरासाठी, दिवाळीसाठी, तर तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता किती सुंदर सुंदर आहेत. हे मित्रांनो, हे पण किती सुंदर सुंदर आहे. नवीन नवीन आकार दिलेला आहे पंत्यांना. खूप छान छान आकार आहे. कासवाच्या वर कासवाची पंथी वगैरे वगैरे भरपूर. हे पाहू शकता मित्रांनो किती छान छान दिवे आहेत. म्हणजे याच्यावरती एक दिवा ठेवायचा असा आहे प्रकार. हे पण बघा किती सुंदर.
किती सुंदर सुंदर दिवे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण जे लक्ष्मी पूजनला वापरतो लक्ष्मी पूजा पावलं, त्याच्या प्रकारचे पण दिवे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. किती सुंदर सुंदर अशा प्रकारे दिवे इथं बनवत आहेत.
हे बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. हे बघा फुलांच्या ह्याच्यात.
हे बघा, सगळीकडे मातीचे दिवे आहेत आणि हे शिशेचे दिवे आहेत, पाहू शकता. म्हणजे दिवे त्यांनीच बनवले असतील, फक्त त्याला कलर दिला असेल ऑइल पेंटचा, पाहू शकता तुम्ही. इथे पण दुकान आहे दिव्याचं बनवायचं, दिवे मडके बिडके सगळे बनवतात,
ते होलसेल मार्केट आलं तर तुम्हाला वाटणार पण नाही असं वाटणार, पण एकदम कंदीलच्या दिव्याच्या
पाहू शकता. सगळे प्रोफेशनल मार्केट आहे. आपल्याला दादरला पण जायचं आहे आता काही वेळात. तर पाहू शकता तुम्ही इथं सगळे दिव्याचे मार्केट आहे पूर्ण. नक्की या, तुम्हाला होलसेल भावामध्ये तुम्हाला जर दिवे पाहिजे असतील तर. हे बघा किती छान छान दिवे दिसत आहेत तुम्हाला. कमीत कमी भावामध्ये तुम्हाला दिवे मिळतील जर तुम्ही होलसेल भावामध्ये घेतले तर. एक एक घेतले तर जरा थोडं महाग भेटेल पण आहे. हे बघा, इथं दिवे आणले जात आहेत बाहेरून, बाहेरून म्हणजे जिथं बनवतात तिथून आणले जातात आहे. हा पूर्ण कुंभारवाडा आहे, ते सगळं बनवलं जातं, दिवे पंत्या मटके सगळं इथं तयार केलं जातं.
मार्केट भरलेलं आहे पूर्ण
तर तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर बघा इथं देतोय तुम्हाला. Kumbhar first Wadi
मार्केट भरलेलंच आहे दिवे.
Kumbharwada, 90 feet road, off Sai hospital, Dharavi, Mumbai.
wholesale market, पूर्ण होलसेल मार्केट आजूबाजूला पूर्ण होलसेल मार्केट. दिवे बघा, एकदम भारी दिवे.
पाहू शकता हे सगळं पूर्ण मार्केट आहे. तर मोठमोठे दुकाने, शॉप आहेत दिवा पंतीचे,
एक पूर्ण होलसेल मार्केट आहे. आपण नक्की विजिट करा इकडे.
पाहू शकता हे सगळं मार्केट, दुकान, स्टोअर, सगळा दिवा मार्केट आहे, मटका मार्केट, पंती वगैरे सगळं तुम्हाला मिळणार इथं. मटक्याचं बिटक्याचं सगळं जेवढे जे सजावटचं असतं, डेकोरेशन वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळणार,
दादा, आम्ही युट्यूबला दाखवू शकतो का दुकान? दिवे बघा, आपण मार्केटमध्ये पोहोचलो बघा.
पाहू शकता.
हे बघ, हे मारीतले दिवे एकदम मार्केटला
हे स्टोअरच आहे एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे स्टोअरच आहे पूर्ण.
दिवे भारी एकदम.
तिथं बघा किती सुंदर दिवा आहे,
इकडे पूर्ण होलसेल मार्केटच असतो. बाजूला बाजूला पूर्ण भांडे मातीपासून बनलेले सर्व वस्तू होलसेल मार्केटमध्ये आलोय.
आपल्याला पण दोन घेऊ, त्यांना पण दोन पाहिजेत ना.
भारीतले होलसेल मार्केट आहे.
हे बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर दिवा आहे.
मातीपासून सर्व वस्तू हत्ती आणि मात बीत सर्व बनवून केलेले आहे.
हे तुटलेलं आहे म्हणून मी बाजूला ठेवलं जरा, कारण माल सांगते आता तुटता फुटतात हे होतं ना, म्हणून.
मातीचे पूर्ण मातीची पूर्ण वस्तू आहे. पूर्ण मार्केटात पूर्ण एक मातीची पूर्ण वस्तू बनवली तुमच्या विचारतो.
पाहू शकता.
दिवे बघा, ही होलसेल आता दिवे पार्सल बनवायचे आपल्या चॅनल दाखवा बघा. भारीतले एकदम भारीतले. Kumbharwada म्हणजे आपण आलो आतमध्येच आहे, एकदम भारीतले दुकानात आहे. सर्व वस्तू भेटतात, एकूण एक वस्तू भेटतात. चला पुढे जाऊया. हा पुस्तक घेऊन आजूबाजूला पूर्ण कंदील कंदील वाटत, कंदील कंदील एकदम पूर्ण कंदील वाटत आणि दिवे आणि मेन आकर्षण मेन बाहेरून पब्लिक येते कुंभारवाडा खरेदी करून जातात.
तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला वेगवेगळ्या आकारचे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला खरेदी घ्यायचं असेल तर नक्की खरेदी करा.
बघा आणि तुम्हाला विजिट करायचं तर नक्की विजिट करा.
खूप म्हणजे खूप असे सुंदर सुंदर दिवे तुम्हाला इथं पाहायला मिळतीलच.
चांगले भारी सुंदर दिवे, कंदील दिवे सर्व काही इथे दिवे भेटतात.
तर तुम्ही नक्की या इथे शॉपिंग करायला. हे बघा, हे किती सुंदर दिवा आहे हा.
एकदम भारीतले दिवे आहेत, एकदम भारीतले दिवे आपल्या चॅनल दाखवता बघा.
किती सुंदर सुंदर दिवे तुम्हाला बघायला मिळतात.
एकदम सुंदर सुंदर दिवे आले.
हे पाहू शकता, पाहू शकता किती सुंदर सुंदर आहेत. आणि हे पहा मित्रांनो, किती सुंदर दिवा आहे.
नक्की विजिट करा यांच्याकडे, नक्की विजिट करा. हे 2-3 दिवसात कधी दिवे करायचे खरेदी करा असेल या त्यांच्याकडे नक्की विजिट करा. भारीतले दिवे भेटतात दिवाळीचे, नक्की यांच्याकडे विजिट करा.
हे बघा मित्रांनो, हे पूर्ण होलसेल मार्केट आहे. पूर्ण तुम्हाला ज्या भावामध्ये पाहिजे त्या भावामध्ये तुम्हाला होलसेल म्हणून तुम्हाला दिवे मिळाले जातील. आणि किती छान छान दिवे तुम्ही दाखवलेत मी तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. आणि हा ॲड्रेस तुम्हाला देतो मी, बाजूला पाहू शकता. तर नक्की इथं तर मी तोंडाने पण सांगतो, Sion स्टेशनला उतरायचं, धारावी या साईडला यायचं. धारावी साईडला आल्या तिथं कोणाला पण विचारा Kumbharwada कुठे आहे, ते लोक नक्की सांगतील Kumbharwada म्हणजे तिथं हे सगळे मटके बिटके घडवले जातात, मेणबत्त्या, मेणबत्त्या नाही, पणत्या, दिवे सगळे घडवले जातात. दिवाळीचं शॉप होलसेल भावामध्ये तुम्हाला मिळलं जाईल. चला भेटूल पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय. चला.